नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. लोकसभा निवडणूक प्रक्रिया सुरळीत आणि शांततेत पार पाडण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज. आदर्श आचारसंहितेचं काटेकोर पालन करण्याचं जिल्हाधिकाऱ्यांचं आवाहन. ओबीसी समाजाचा खरा मारेकरी काँग्रेस पक्षच, भाजप सरचिटणीस विजय चौधरी यांची टीका. भारतीय जनता पक्षाच्या ओबीसी विभागाचा झाला मेळावा. चांगभलच्या गजरात श्री jotiba चा चौथा खेटा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न. हुताशनी पौर्णिमा रविवारी येत असल्यानं यावर्षी पाचवा खेटा देखील होणार. उन्हाळ्याची चाहूल, ऋतुमानानुसार मागणी असलेल्या उत्पादनांच्या विक्रेत्यांची चलती, बाजारपेठेतील अर्थचक्र असंही गतिमान. आणि अंतराळात जाणारी भारतीय वंशाची पहिली महिला असा बहुमान मिळवलेल्या कल्पना चावला यांचा जीवनप्रवास उलगडणारं B न्यूजचं विशेष वृत्त.